हाय फ्रेंड्स, आपण पाहतोय Geography of Maharashtra series. ह्या आधील जो व्हिडिओ आपण पाहिलेला आहे त्यामध्ये आपण औरंगाबाद आणि अमरावती हे जे प्रशासकीय विभाग आहेत त्या प्रशासकीय विभागातील जिल्हावार असणाऱ्या तालुक्यांची संख्या पाहिलेली आहे. आज आपण जो पाहणार आहोत तो म्हणजे नागपूर प्रशासकीय विभाग. महाराष्ट्रातील जे सहा प्रशासकीय विभाग आहेत त्यातील सहावा जो आहे तो म्हणजे नागपूर प्रशासकीय विभाग. आणि या नागपूर प्रशासकीय विभागाची असणारी माहिती आपण मागील काही व्हिडिओंमध्ये पण पाहिलेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण नागपूर प्रशासकीय विभागातील जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांमधील तालुक्यांची असणारी जी संख्या आहे ती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर बघा, यामध्ये एकूण तालुके नागपूर प्रशासकीय विभागामध्ये किती आहेत तर चौसष्ट तालुके आहेत. हे तालुके सहा जिल्ह्यांमध्ये विभागले गेलेले आहेत. म्हणजेच नागपूर प्रशासकीय विभागामध्ये एकूण सहा जिल्हे येतात. त्यामध्ये एक आहे नागपूर, दोन वर्धा, तीन भंडारा, चार गोंदिया, पाच चंद्रपूर आणि सहा गडचिरोली. तर हे जे आहेत हे नागपूर प्रशासकीय विभागातील असणारे जिल्हे आहेत. या जिल्ह्यांमध्ये असणारे तालुके किती आहेत तर बघा, नागपूर जिल्ह्यामध्ये एकूण चौदा तालुके आहेत. वर्धा जिल्ह्यामध्ये एकूण आठ तालुके आहेत. भंडारा जिल्ह्यामध्ये एकूण सात तालुके आहेत. गोंदिया जिल्ह्यामध्ये एकूण आठ तालुके आहेत. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये एकूण पंधरा तालुके आहेत आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये एकूण बारा तालुके आहेत. तर या पद्धतीनं जर आपण पाहिलं तर पहा, चौदा, आठ, सात, आठ, पंधरा, बावीस, तर एकूण नागपूर प्रशासकीय विभागातील सहा जिल्ह्यांमध्ये एकूण चौसष्ट तालुके आहेत. या चौसष्ट तालुक्यांमध्ये हा जो नागपूर प्रशासकीय विभाग जो विभागला गेलेला आहे त्यामध्ये जर आपण पाहिलं तर सर्वाधिक जे जिल्हे तालुके असणारा जो जिल्हा आहे तो आहे चंद्रपूर. या चंद्रपूर ताल जिल्ह्यामध्ये सर्वाधिक तालुके आहेत आणि त्यांची संख्या आहे पंधरा. म्हणजेच नागपूर प्रशासकीय विभागामधील सर्वात जास्त तालुके असणारा जिल्हा चंद्रपूर जिल्हा आणि त्यातील तालुक्यांची संख्या आहे पंधरा. आणि सर्वात कमी तालुके असणारा जिल्हा तो म्हणजे भंडारा जिल्हा, की ज्यामध्ये सर्वात कमी म्हणजे एकूण सात तालुके आहेत. तर ह्या पद्धतीनं नागपूर प्रशासकीय विभागातील जिल्हावार असणाऱ्या तालुक्यांची संख्या ही आपण पाहिलेली आहे. पहा, यामध्ये नागपूर प्रशासकीय विभागामध्ये एकूण सहा जिल्हे आहेत. या सहा जिल्ह्यांमधील नागपूरमध्ये चौदा, वर्ध्यामध्ये आठ, भंडाऱ्यामध्ये सात, गोंदिया आठ, चंद्रपूर पंधरा, गडचिरोली बारा असे एकूण चौसष्ट तालुके प्रत्येक जिल्ह्याचे असणारे आकडेवारी आपण या ठिकाणी पाहू शकतो. यामध्ये सर्वाधिक तालुके असणारा जिल्हा आहे तो म्हणजे चंद्रपूर आणि तालुक्यांची संख्या आहे पंधरा. आणि सर्वात कमी तालुके असणारा जिल्हा आहे तो म्हणजे भंडारा, तालुक्यांची संख्या आहे सात. तर या पद्धतीनं तुम्ही पाहू शकता, म्हणजे चंद्रपूरमध्ये सर्वाधिक तालुके आहेत, त्यानंतर नागपूर, त्यानंतर गडचिरोली, त्यानंतर वर्धा आणि गोंदिया आणि सर्वात शेवटी म्हणजे भंडारा. तर अशा पद्धतीनं नागपूर प्रशासकीय विभागामध्ये असणारे जिल्हे, त्या जिल्ह्यांमध्ये असणारे तालुके आणि एकूण नागपूर विभागामध्ये असणारे एकूण तालुके हे सर्व जी माहिती आहे ही तुम्हाला समजली असेल अशी आशा करते. आणि असेच नवनवीन अभ्यासपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.